तुंगतची परिस्थिती अतिशय वेगळी आहे आणि कारण की इथं बरेच लोक आहेत ते वेगळ्या वेगळ्या अ, पक्षाचे आहेत आणि अ, प्रत्येकाचं मत वेगळं वेगळं आहे पर आहे आणि या तुंगतची परिस्थिती वेगळी असल्यामुळं लोक आता पांडुरंग परिवार असेल किंवा विठ्ठल परिवार असेल हे कोणाच्या पाठीमागं जाणार हे अजून देखील लोकांमध्ये लोकांमध्ये संभ्रम आहे. काही जण म्हणतात की पांडुरंग परिवार अ, यांना सपोर्ट करतोय, काही जण म्हणतात विठ्ठल परिवार यांना सपोर्ट करतोय, परंतु अजून आज अशी पक्षांनी किंवा अशा वरिष्ठ नेत्यांनी अ, भूमिका डिक्लेअर केलेली नसल्यामुळं लोक संभ्रमामध्ये आहेत. तर येथील वरिष्ठ जे काय अ, तुंगतमध्ये वरिष्ठ जे काय नेते मंडळी आहेत अ, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार.
तुम्ही बोला की अगोदर बोला.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
तानाजी पाटील.
काय आता तुंगतमध्ये कशी परिस्थिती आहे वगैरे, काय कुठल्या अ, उमेदवाराच्या पाठीमागं अ, इथं वातावरण किंवा पारडं जड आहे वगैरे?
नाही, आतापर्यंत बबनदादांनी जे कार्य केलं आहे ते कुठल्याच समाजाला किंवा कोणाला असं डावलेलं नाही. म्हणजे कुठलंही किरकोळ जरी काम असलं बाबा, एखाद्याने फोन लावला संध्याकाळी दहा अकरा वाजता, दवाखान्याचा असू द्या, लाईटचा असू द्या किंवा वैयक्तिक त्यांचं कुठलाही ऊसाचा प्रश्न असेल किंवा त्यांना लागणारा पैशाचा असेल, दवाखान्याचा असेल, तर ती फोन लागल्यानंतर एक दोन मिनटात त्याची प्रतिक्रिया किंवा ती काम केलेलं आहे त्यांनी, किंवा प्रत्येक समाजाचं सभामंडप असतील, ऊसाचा प्रश्न असेल, असं प्रत्येक त्यांनी स्वतः सोडवलेलं आहे. त्यामुळं आम जनता जी आहे तुंगतमधली सगळी ती त्यांच्या पाठीमागं आहे. आणि रणजित बबनदादा शिंदे यांचं जे चिन्ह आहे सफरचंद, त्याला सत्तर ते ऐंशी टक्के मतदान होईल अशी आमची गावकऱ्यांची खात्री आहे.
आता इथं अ, बऱ्याच जणांना भेटलो आणि काही जण म्हटले की अ, इथं तसं म्हणावं असं प्रश्न सुटलेला नाही, तर रस्ता आणि मंदिर बांधून प्रश्न सुट सुटतात का?
नाही, रस्ता मंदिर बांधूनचा विषय नाही, पण मंदिरही दिले, रस्ते सगळे झालेत. मूळ शेतकऱ्याचा प्रश्न निगडीत त्यांच्या संसाराशी म्हणजे ऊसाचा आहे. ऊसाचं व्यवस्थित आहे, त्याचं पेमेंट दहा दिवसाला आहे. मग अजून असा प्रश्न काय आहे की तुमचं लाईटचा आहे, पाण्याचा आहे, हे प्रश्न बा संपल्यानंतर कुठला प्रश्न असा संपला नाही असं आम्हाला तरी काय वाटत नाही.
असं म्हणतात की इथं माढा विधानसभेमध्ये अ, शाळा कॉलेज म्हणावायचे नाहीत, मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही किंवा हॉस्पिटल जे मोठे मोठे हॉस्पिटल लागतात ते हॉस्पिटल तसं नाही आहे. आणि माढ्यामध्ये जसे जसे मोठे म्हणजे माढा असेल, टेंभुर्णी असेल, असे मोठे जे काही शहरं आहेत त्या तसा म्हणावा असा विकास झाला किंवा डेव्हलप झालेला नाही असं काही जणांचं मत आहे.
डेव्हलप होण्यासाठी कसं आहे, शिक्षण संस्थेचं जे आहे, शिक्षण संस्थेचं तिथं डेव्हलप होण्यासाठी अगोदरचा त्यांचा जे पाय तिथं टेंभुर्णीला त्यांचं स्कूल आहे. आणि तुम्ही जे मेडिकल म्हणता, मेडिकलचं त्याचं जे सराउंडिंग आहे, आपलं पंढरपूरला पहिल्यांदा मेडिकलसाठी हॉस्पिटल लागतं. हॉस्पिटल जी पंढरपूर आहे ती प्रायव्हेट हॉस्पिटल जास्त असल्यामुळं तसा कोणाच्या म्हणजे विचार आला नाही. आता नंतर जे आहे म्हणजे पर्यायी त्याचं किंवा काढण्यासाठी ते हॉस्पिटलची किंवा बाकीची तयारी आहे. शिक्षण संस्था तर आहेतच पहिले. असं काय मी ह्यांनी नवीन करावं असं काही नाहीच ना त्यात.
आता बबनदादा शिंदे यांनी गेल्या एक दोन तीन दिवसापूर्वी अ, असं प- प्रसारमाध्यमांना बोलताना, एक यूट्यूब चॅनलला बोलताना असं म्हटलं की विठ्ठल परिवार आणि पांडुरंग परिवारांनी रणजित शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे किंवा त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेत असं म्हटलं, तर ते खरं आहे का?
नाही, ती योग्यच आहे ना. आणि ते कसं होतंय, त्यांच्या जी युती आहेत, सर्वसामान्य जे विठ्ठल परिवार असेल किंवा पांडुरंग परिवार असेल, ही सगळी परिवारातली नेते मंडळी स्थिर आहेत किंवा त्यांनी सांगितलंय ते जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते सक्रिय सगळे आहेतच ना, आमच्या बरोबरच आहेत सगळे. आम्ही सगळी मिळून एक दिलानं काम करतोय. त्यांच्या सगळ्यांच्या एकजुटीमुळं तर ही सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत जाणार आहे ना.
आत्ता काल माढ्यामध्ये अजित पवार गटाचे उमेदवार जे आहेत ते मिनाली साठे, त्यांनी असं म्हटलं की अ, शिंदे हे लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात, कारण की विठ्ठल परिवार असेल किंवा पांडुरंग परिवार असेल असा कोणीही त्यांना सपोर्ट केलेला नाही किंवा त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला नाही, हे खरं आहे का?
आता राजकीय प्रश्न आहे, त्यांनी काय म्हणायचं त्यांचा विषय आहे. जे चालवलं आहे किंवा आता परिस्थितीत असं आहे की ती त्यांची सगळी जी परिवारातली लोक आहेत किंवा त्यांचे जे हे आहेत नेते मंडळी सगळी बरोबर आहेत. त्यामुळे आता ते राजकीय प्रश्न कसा आहे त्यांचा मिनलताईचा, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने बोलतात. आमच्या बरोबर मग परिवार आहे, मग आम्ही नाही कसं म्हणणार.
काय ना
महादेव देठे.
इथं आता असं म्हटलं जातं की अभिजित पाटील अ, हे नवीन परिवर्तन घडवणार आहेत आणि अ, काय लोक अशी भेटली की दलित समाजात की म्हणावा असा दलित समाजाचा विकास झालेला नाही. चर्मकार समाजामध्ये रस्त्याचा प्रश्न असेल किंवा बरेच वेळा त्यांनी तिथं जाऊन आली, पण तसा त्यांनी अ, प्रश्न त्यांचा उचलून धरला नाही किंवा ते प्रश्न सोडवलेला नाही वगैरे, त्याच्यामुळं अ, अभिजित पाटलांच्या मागं आम्ही दलित समाज जाणार असं म्हणतात.
नाही, हा जो प्रश्न आहे तो ग ग्रामपंचायत लेवलचा आहे, हा काय आमदारचा नाही. गावातले कुठले रस्ते करायचे, काय करायचे हा सरपंच आणि ग्रामपंचायत ठरवते. परंतु तसं काय झालेलं नाही. तर तुंगतमध्ये सर्व रस्ते केलेले आहेत. मग ते दलित समाज असेल, सर्व समाजाचे रस्ते झालेले आहेत आणि काय कामं चालू आहेत, त्याच्यामुळं कामं केली नाहीत असं म्हणता येत नाही.
आता रणजित शिंदे यांना अ, जरांगे फॅक्टर जरांगे फॅक्टरचा फटका बसू शकतो असं म्हणतात आणि तुतारीला त्याचा फायदा होऊ शकतो म्हणतात.
नाही, सर्व समाज दो सगळीकडेच आहे. ते म मराठा समाज विभागला गेलेला आहे. रणजितसिंह शिंदेना सुद्धा मराठा समाज मदत करतोय, असं काही परिणाम होणार नाही.
आता इथं तीस वर्ष झालं यांची सत्ता असून देखील म्हणावा असा इथं विकास झालेला नाही असे म्हणतात, तर अभिजित पाटील हे नवीन विकास करू शकतात असं लोकांचं म्हणणं आहे. परिवर्तन होईल.
तीस वर्ष नाही, बबनदादाची ह्या तिसरी टर्म आहे शिंदे घराण्याचे, म्हणजे दहाच वर्ष त्यांना कार्यकाळ भेटलेला आहे आणि दहा वर्षामध्ये ज्या मूलभूत सुविधा असतात त्या सर्व पूर्ण केलेल्या आहेत. आणि शेतीविषयक सुद्धा सिंचन व्यवस्था असेल, लाईटची व्यवस्था असेल, कारखान्यामार्फत ऊस नेणं असेल, शेतकऱ्यांना खाद खतं देणं, इतर सर्व सुविधा कारखान्यामार्फत त्यांनी पुरवलेल्या आहेत. आणि आर्थिकसुद्धा व्यवस्था त्यांनी त्यांच्या माढेश्वरी बँकेच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुरवलेल्या आहेत. आणि इतर समाजाला सुद्धा ग्रामपंचायतच्या माध्यमातून निधी देऊन त्या सुविधा पुरवलेल्या आहेत. त्याच्यामुळं आमदाराला काय तसं नावं ठेवता येणार नाहीत. त्यांचं काम फार मोठं आहे. आणि त्याच्याहीपेक्षा आमदारांचं असं आहे की कुठल्याही सर्वसामान्याचा फोन जर गेला तर त्याचा रिप्लाय लगेच एका तासात काम करून रिप्लाय येतोय की बाबा तुमचं काम झालेलं आहे. आणि त्यांचं एक म असं मत आहे की ते माहोल कधी तयार करत नाही. तुम्ही फोनवर सांगा, एवढ्या लांब यायचं आणि काम सांगायचं त्यापेक्षा फोनवर सांगा, फोनवर लगेच ते काम करतात आणि काम झालं म्हणून तिथून रिप्लाय मिळतो. त्याच्यामुळं लोकांना काय वाटतं की आपण दादाकडे गेलो नाही म्हणजे आमचं काम झालं नाही, तर ते फोनवरच कामं करतात. तर त्याच्यामुळं त्यांना असं नावं ठेवता येणार नाही त्यांच्या कामाबद्दल.
अभिजित पाटील यांना अ, मोहिते पाटील आणि उत्तम उत्तमराव जानकर म्हणजे तिकडले जी चौदा गावं जी आहेत ते सपोर्ट आणि अ, मोहिते पाटलांचा देखील इथं जिल्ह्यामध्ये चांगला होल्ड आहे, त्याच्यामुळं अभिजित पाटलांना त्यांचा फायदा होऊ शकतो आणि इकडं अ, शिंदेंना अ, परिचारक आणि भालके इकडं सपोर्ट करतील किंवा त्यांच्या पाठीमागे उभं राहतील काय?
निश्चितपणानं गेल्या दोन टर्मचा जर अभ्यास पाहिला बबनदादांच्या बाबतीत तर त्यांना सातत्यानं पंढरपूर तालुक्यातून चाळीस टक्के पंचेचाळीस टक्के हे मतदान झालेलं आहे. आणि स्थानिक उमेदवार जर असला तर पन्नास ते पंचावन्न टक्के मतदान झालेलं आहे. आणि तेच आता रेशो जरी राहिला तरी माढ्यातून दादांना नेहमीच सत्तर पासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. त्याच्यामुळं द बबनदादाचं पारडं हे जड आहे आणि निश्चितपणाने ते विजयी होतील.
शेतकऱ्याचा प्रश्न आतापर्यंत जसा म्हणावा तसा दर भेटला नव्हता, तर आता अभिजित पाटलांनी दर वाढवून दिलेला आहे, त्याच्यामुळे शेतकरी जरा बऱ्यापैकी खुश असल्यामुळं शेतकऱ्यांचा कल अभिजित पाटलाकडे आहे असे म्हणतात.
नाही, ऊसाचा दर हा त्या कारखान्याच्या पूर्ण सीझन झाल्यानंतर त्याच्या उत्पादन खर्चावर दर हा आधारित असतो. ऊसाचा दर अगोदर सांगणं आणि तेवढा मिळेल असं कधीच होऊ शकत नाही. आपण जर गेल्या वर्षी पाहिलं तर त्यांनी तीन हजार रुपये दर डिक्लेअर केला आणि सव्वा अठ्ठावीसशेच दर मिळाला, म्हणजे तिथं दोनशे रुपये दर कमीच मिळाला. का मिळाला? तर उत्पादन खर्चावर आधारित दर असतो. आता सुद्धा तसंच होणार आहे की ह्या वर्षीची साखर कशी जाणार, मोलासेस कसं जाणार, त्याचे दर काय मिळणार आणि त्याच्या आधारावरच दर हे मिळणार. आता इलेक्शनमुळं जर डिक्लेअर जरी केलं असेल तर ते हे परिपूर्ण होणार नाही सगळं.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार. प्रकाश रणदिवे.
आता असं म्हटलं जातं की अभिजित पाटील एक नवीन परिवर्तन घेऊन आलेलं आहे. तीस वर्षाच्या कालखंड की किंवा दहा पंधरा वर्षाचा काय कालखंड आहे शिंदेचा, त्याच्यामध्ये या माढा विभागामध्ये किंवा माढा मतदारसंघामध्ये म्हणावा असा विकास झालेला नाही, तर अभिजित पाटील ते करू शकतात, कारण की शेतकऱ्यांना त्यांनी अ, भाव वाढवून दिल्यामुळे कारखाना, त्यामुळे शेतकरी त्यांच्या बाजूने जाण्याची शक्यता असे म्हणतात उघड.
नाहीच जाणार,
कशी?
कारण का बबनदादांनी विकासच केलेला आहे, कामं भरपूर केली ती, ऊसाचा प्रश्न मिटवलेला आहे.
हं.
रस्तं, पाणी, वीज, लाईट सगळे प्रश्न मिटवले असल्यामुळे जाणार नाही त्यांच्या मागे.
असं काही जणांच्या प्रत्येक गावामध्ये सांगण्यात येतं की रस्ता आणि मंदिर मानलं जातं, म्हणजे रस्ता आणि मंदिर म्हणजे अ, विकास नव्हे असं म्हणतात. जर रस्ता बघायचा असेल तर माढ्याचा आणि टेंभुर्णी असेल अशा बऱ्याच मोठी मोठी शहर आहेत त्या ठिकाणी तुम्ही बघितलं तर ते विकास अ, समजेल तुम्हाला असं म्हणतो.
नाही, तसं नाही होणार. विकास म्हणजे काय? ते त्यांच्या मताने विकास म्हणजे काय असतो? रस्तं, लाईट, वीज, पाणी झालं म्हणजे झाला की विकास, दुसरं काय? मंदिर ठीक आहे, मंदिरापेक्षा शाळा शिक्षण महत्त्वाचं आहे, पण गावोगावी शिक्षण संस्था आहे, त्या खाजगी शिक्षण संस्था असल्यामुळं सार्वजनिक ह्याकडे कोण बघत नाही.
नाही, जसं म्हणजे मोठे मोठे जसे हॉस्पिटल पाहिजे असतात, जे महिलांचे प्रश्न असतात ते प्रश्नासाठी असे मोठे मोठे हॉस्पिटल किंवा जे शिकलेले मुलं असतात त्यांना जेवढे मोठे मोठे हॉ- अ, शिक्षण संस्था पाहिजे तशा माढ्यामध्ये तसा डेव्हलप झालेला नाही असं म्हणतात.
बरोबर आहे, परंतु का ग्रामीणला नाहीतच ना मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था.
बरं बरं, इथं तुंगत प- गटामध्ये कशी परिस्थिती आहे? कुणाचा कल जास्त आहे इकडं?
रणजित शिंदे.
बरं, कधी शिंदे.
रणजित शिंदे.
आता म्हणजे कसं कसं होईल?
साधारणपणे साठ पासष्ट टक्के होईल बेचाळीस गावातून.
बरं. आता काही जण तर म्हणतात की अ, इकडं कमीत कमी पन्नास साठ टक्के तर अभिजित पाटील आहे.
नाही, साठ पासष्ट टक्के रणजित शिंदे होणार.
बरं, काय नाव तुमचं?
विजय दत्तात्रय सर्वशी.
बरं, आता इथं ब- प- अ, माढा विधानसभेमध्ये सध्या कुणाचं पारडं जड असं वाटतंय तुम्हाला किंवा कुणाच्या पाठीमागं जनता जाईल असं वाटतंय तुम्हाला?
जनतेचं कसं आहे, आता आतापर्यंत बबनदादानं दहा वर्षात पंधरा वर्षात प्रत्येक गावात विकास म्हणजे जी लोकांना रस्तं किंवा बाबा मंदिर जी बबनदादाकडे गावातल्या पुढाऱ्याने किंवा ग्रामस्थानं जी मागणी केली होती ती आतापर्यंत दादानं पूर्ण कामं केलेली आहेत. आता विकास केला नाही ती विरोधकाचं म्हणणं असतं विकास केला नाही, त्यांचं कार्यकर्तं त्या पार्टीचं म्हणत असतं विकास केला नाही. बरं, कुठल्या बी इलेक्शनमध्ये सोलापूर जिल्हा सोडून बाहेर बी तुम्ही जावा, जी ती विरोधक एकामेकाला म्हणत असतील त्यांनी विकास केला नाही, त्यांनी नवीन जी उमेदवार उभा राहतो ती पहिल्यापासून कुठल्याही उमेदवाराला विकास केला नाही, त्यांनी कामच केली नाही, ती त्यांच्याकडे दुसरं काही धोरणच नसतं ना. बरं, गावातल्या लोकांना माहिती आहे की गावातला आतापर्यंत ही पवार रस्ता कधी गावातल्या लोकांना पाऊस पडल्यावर जाता येत नव्हतं आणि लोक गावात झोपत होती, सकाळबारी जायची चिखलात त्यांना जाता बी येत नव्हतं, सायकल नव्हं मोटर गाडी नव्हं कशानं जायला येत नव्हतं. ती रस्ता बबनदादांनी जवळजवळ दोन अडीच कोटी रुपये खर्चून त्यांची कायमची कटकट मिटवली. दुसरीकडे म्हणलं तर पवार रस्ता बबनदादांनी दोन तीन वेळा निधी देऊन ती रस्ता चांगला केला. कसं आहे, पहिलं जुनं जे रस्तं होतं ते अं, जरा अं, चिखलाचं आणि तिथं भरावा भरपूर टाका लागत होता. मग एकदा रस्ता केला म्हणजे पावसानं खराब होतोय, तरी बबनदादाने प्रत्येक वेळी प्रत्येक पाच वर्षाला गावातलं सगळं रस्ते केलेलं आहे. प्रत्येक समाजाचं जे समाजाचं जे सभामंडप जी द्यायचं काम होतं ती बबनदादांनी दिलेलं आहे, प्रत्येक मंदिराला दिलेलं आहे. जी गावातल्या लोकांनी ग्रामस्थांनी बबनदादा इथं आल्यानंतर जी मागणी केलेली आहे ती बबनदादानं पाच वर्षात सगळी पूर्ण केलेली आहे. आता लोक म्हणत असतील बबनदादानं विकासच केला नाही किंवा पुढला उमेदवार म्हणत असेल बबनदादानं विकास केला नाही. आता यांनी तीन हजार रुपये जाहीर केला, माझा विठ्ठलला ऊस गेलाय, मला अठ्ठावीसशे पन्नासच मिळलं, अठ्ठावीसशेनंच बिल मिळले. त्यांनी काय केले, शेवटच्या टप्प्यात ज्याचा जाईल मग शेवटच्या टप्प्यात काय एक पाचशे टन हजार टन जी गाळप झाली त्यांना कुठे एकोणतीसशे दिलाय, शेवटच्या टप्प्यात पाचशे टन ऊस ज्याचा अखेरला गेलाय त्यांना तीन हजार, म्हणजे सरसकट सगळ्याला तीन हजार रुपये दिले नाही ती. आणि आता पुढं भविष्यात पस्तीसशे रुपये म्हणजे कसं आहे, जाहीर केले मान्य आहे, पण फुलल्या उमेदवाराचं जर ती पडल्यानंतर तर मला तर वाटतं विठ्ठल कारखान्याला ऊस घालवण्याचं लय त्या भीमा कारखान्यासारखी माती होणार आहे. कारण की भीमा कारखान्याला गेल्या वर्षी ऊस घालवल्या लोकांना बाराशे रुपये मिळले, तर ज्यानं पहिल्यांदा घालवला त्याला सत्तावीसशे मिळलं, राहिली लोक राहिली. तसं ह्याच्यात जर आता काय अभिजित पाटलांचा जर आबाचा जर डबा झाला तर पुढं विठ्ठलला ऊस घालवणाऱ्या लोकांचं एवढं वाईट परिस्थिती होणार आहे. आणि माझी तर सर्वसामान्य जनतेला किंवा ऊसधारक लोकांना माझं म्हणणं आहे की इथनं पुढं जर काय म्हणजे जाहीर केले म्हणून पैसे मिळतील असं मला तर वाटत नाही. कारण की पैसे द्यायला त्या साखरेवर ह्यांनी जर आधीच कर्ज उचललं बँकेकडून तर उद्या शेतकऱ्यांना काय देणार आहे ते मला सांगाय. भीमा कारखान्याची तीच परिस्थिती झाली, तसं बबनदादाचं पाच कारखाना चालतं तर त्यांची सगळी संस्था व्यवस्थित आहे. ट्रॅक्टर मालकाला जाग्यावर त्यांच्या हप्ते त्यांना जाग्यावर येतात, टोळ्यांना पैसे ती म्हणजे मागल तवा देतात. दुसरी गोष्ट का ऊस गेल्यावर दहा अकराव्या दिवशी बिल सगळ्यांच्या खात्यावर जमा येतंय. बबनदादानं मला काय म्हणायचा विकास केला नाही किंवा बबनदादानं असं केलं नाही तसं केलं नाही लोक म्हणते ती. हे आता कसं आहे, विरोधक लोक म्हणतच असते ती. करणाऱ्या कामाचा माणूस कधी बोलून दावत नसतो, आपण केले त्याला माहीत असतं. आणि ज्या लोकांनी बघितलंय बबनदादानं काम केले ती लोक बबनदादा पाठीशी शंभर टक्के उभा राहणार. आणि गावामध्ये आता कसं आहे, चार दिवस कालवा कार्यकर्त्याला इकडं तिकडं करून उगं म्हणजे कुठं बाहेर द्यायची, कुठं कालवा करायचा, सभेला माणसं इकडं तिकडं चार रुपये देऊन न्यायची, हे असं चालूच असतं राजकारणात. पण सर्वसामान्य खऱ्या लोकांना, एखाद्या वयस्कर लोकांना जाऊन जाऊन विचारलं तुम्ही तरी लोक सांगणार की बबनदादांनी शंभर टक्के विकास केलाय.
आता मला सांगा की अ, इथं जरांगे फॅक्टरचा फायदा कोणाला आणि तोटा कोणाला होईल?
जरांगे, आम्ही जरांगे मनोजदादा जरांगे पाटलाचीच माणसं आहे. आम्ही मराठा आंदोलनमध्ये पहिल्यापासून त्यांच्या पाठीशीच आहे आणि त्यांचा एकच निर्णय होता, जर जरांगे पाटलानं जर उमेदवार दिला असता तर आम्ही शंभर टक्के त्यांच्या मागे गेलो असतो. दादाला बी आम्ही सांगितलं होतं आम्हाला जातीसाठी शेवट त्यांच्याच मागं जायला लागणार आहे, तुम्ही विकास केला आम्ही तुमचं कार्य करताय पण आम्हाला तिकडे जायला लागणार आहे. कवा जेव्हा दादाची उमेदवारी जाहीर व्हायच्या आधी आम्ही गावात दादाला आल्यावर सांगितलं होतं, पण मनोज दादाने काय उमेदवारी इथं दिला नाही. आणि म्हणून दादानं पहिल्यांदाच सांगितलं होतं आपल्याला भाजप सरकार असू द्या, काँग्रेस सरकार असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, ह्यांनी भाजप सरकारनं आरक्षण दिलं नाही आणि राष्ट्रवादी सरकारनं शरद पवारनं त्याला गाठ मारायचं ठरवलं, त्यामुळं आरक्षण मिळलं नाही. मनोज दादानं सांगितले तुम्ही तुमच्या पद्धतीनं करा आणि मनोज दादाचं सुद्धा म्हणणं आहे दोन्ही प पक्षानं आपल्याला आरक्षण दिलं नाही, दोन्ही पक्षाला मतदान करू नका, अपक्ष जर उमेदवार असला तर त्याला डोळे झाकून मतदान करा म्हणून मनोज दादानं पाठ सांगितलेलं आहे. आम्ही त्यांच्या निर्णयावर आम्ही बबन दादाला सहकार्य करणार आहे.
आता काही दिवसापूर्वी ज्यावेळेस मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा समोर येत येत होता, त्याच्यामुळं पंढरपूरमध्ये अ, सभा झाली, त्या सभेला अ, शिंदेनी पैसे दिले होते, परंतु त्यांनी असं काहीतरी व्यक- व- वक्तव्य केलं की ते मराठा समाजाला ते मनाला लागलं, त्याच्यामुळं मराठा समाजाने प्रत्येकाने एक एक रुपया म्हणून त्यांना त्यांच्या फोनपेवरती पाठवलं आणि मराठा समाज नाराज त्यांच्याबद्दल व्यक्त करत होता. त्याचा काय फायदा होईल त्यांना?
हो, मला काय म्हणायचं आहे, कुणी पाठवलं तुंगतमधले अशी एक तुम्ही एक दहा लोक काढा की त्यांनी पैसे पाठवलं. मग विरोधकाच्या माणसाने विरोधकांना सांगितलं असतं मला उभा राहायचं आहे, ह्यांना पुढं आपल्याला मुद्दा होईल म्हणून पैसे पाठवले असतील काय, ती जाणून त्यांनी एखाद्या माणसाचं बदनामी करायची म्हणून पैसे पाठवले असतील. मला काय म्हणायचं होतं, दादाने फुल नाही फुलाची पाकळी मदत केली, ह्याला आमचा समाज समाधानीत आहे. तुम्ही आमच्या गावात एवढं मोठं रणजित भैया येऊन भेटून गेलं, तसं अभिजित पाटलानं बाबा आमच्या गावात पंधरा दिवस आम्ही सकाळी उपोषण होतं का आबा कधी भेटायला आले का त्यांच्या कारखान्यामार्फत काय मराठा समाजाला त्यांनी काय दिलं ते आता उगं कसं आहे, इलेक्शनमध्ये कोणता बी उमेदवार असला तर एकामेकावर टीका करत असतो, पण दादानं विकास केलाय, सगळ्या गावाला माहिती आहे, सगळ्या बेचाळीस गावामध्ये माहिती आहे. बरं, विकास म्हणजे काय, किती दिवस विकास आता प्रत्येक वर्षाला केंद्राकडं किंवा राज्य सरकारकडं जी काय पैसे येतात ती सगळ्याला थोडं थोडं द्यायला लागणार आहे. नुसतं एकाच गावाला देऊन चालणार आहे का दादाला? सगळी लोक सांभाळायची दादाला. मग ह्यांना काय वाटतंय माहिती आहे का की दादाने विकास केला नाही. कोण म्हणतंय विकास केला नाही?
ठीक आहे, म्हणजे रणजित भैयांच्या पाठीमागे जाणार.
रणजित भायांच्या पाठीमागं आमचा मराठा समाज म्हणजे गावात तर आमच्या मराठा समाजाचं सगळ्यांचं म्हणजे आमचं वैयक्तिक आम्ही ठरवलं की आम्हाला काय म्हणून दादानं सांगितलं नाही की अभिजित पाटलाकडेच जावा यांच्याकडेच जावा. आम्ही ठरवलंय दादाने गावासाठी विकास केलाय, दादाच्या मागं आम्ही ठामपणे उभा राहणार आहे.
ठीक आहे, तुमचं नाव काय?
अमर फडतरे.
बरं, काय कशी परिस्थिती आहे आता?
सध्याला तर सफरचंदचं वातावरण आहे बबनदादा शिंदेचं.
आता माढा विधानसभेमध्ये शरद पवारला म्हणणारे भरपूर लोक आहेत, अजित पवारला भरपूर म्हणणारे लोक आहेत, कारण शरद पवार देखील या मतदारसंघामध्ये निवडून आलेले आहेत आणि त्याच्यामुळं तुतारीचं वातावरण अशी म्हणतात.
कसं आहे माहिती आहे का, राजकारणामध्ये नेता महत्त्वाचा नसतो, नेत्याच्या मागं कोण महत्त्वाचा, जनता महत्त्वाची असते. कारण जनता ही सगळी र- बबनदादा शिंदेच्या, रणजित भाईच्या मागं आहे. पवार साहेबांनी जी उमेदवार दिलाय तो चुकीचा उमेदवार दिलाय, जनता त्याच्या मागं नाही, जनता ही सर्व बबनदादा मा- पाठीमागं आहे. त्याच्यामुळं एक हजार एक टक्का बबनदादाचं मुलगा रणजितभाई शिंदेच उमेदवार निवडून येते.
आता काय जर युवा वर्ग आहे ती म्हणतात की अं, आतापर्यंत तीस वर्षापर्यंत काय कामं झाली नसल्यामुळं अभिजित आबांच्या पाठीमागं काहीतरी जाऊन परिवर्तन होऊ शकते.
युवा वर्गाला फक्त म्हणजे असं बोल बोलवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर दादांनी भरपूर विकास कामे केलेली आहेत. प्रत्येक गावात रस्ते, अं, व्यायामशाळा, सभा मंडप, अजून अं, त्यांचं सार्वजनिक पण उपक्रम राबवले आहेत त्यांनी. नेत्रदान शिबिर वगैरे प्रत्येक गावागावात राबवतात. अजून अं, म, द ह्याला रक्तदान शिबिर, अजून अं, तुळजापूर दर्शन, बालाजी दर्शन, अं, परत अं, का डोळ्याचं ऑपरेशन, काशी यात्रा, असं अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत त्यांनी. भरपूर सामाजिक उपक्रमातनं कामं केलेली आहेत. त्याच्यामुळं एक हजार एक टक्का ही बबनदादा शिंदे यांचे सुपुत्र रणजितभाई शिंदेच निवडून येतील.
अभिजित पाटलांच्या पाठीमागं पक्ष आहे, रणजित शिंदे यांच्या मागं पक्ष नाहीये, मग ह्याचा काय फायदा होईल का त्यांना?
जनता ही भयांच्या पाठीमाग आहे. पक्ष पक्ष पाठीमाग असून चालत नाही. जनतेच्या ह्याच्यावर निवडून येते ती लोक. त्याच्यामुळं अपक्ष उमेदवार रणजित भैया शिंदेच निवडून येतील. ही न- जवळजवळ तुंगत तुंगतमधून एक ऐंशी टक्के मतदान हे भैयाला होईल.
बरं, आता सांगा की तुंगतमध्ये काय कामं केलीत का त्यांनी?
तुंगतमध्ये रस्त्याची कामं केलेली आहेत. ती जी आता सामाजिक उपक्रम मी सांग सांगितलं ते प्रत्येक वर्षी ते राबवतात. त्याच्यामुळे जवळजवळ चार ते पाच कोटी रुपयाचा निधी तुंगतमध्ये त्यांनी कामं केलेली निधीची.
हो, असं कुठली कामं केलीत वगैरे?
अं, रस्त्याची कामं केली, वाडी वस्त्याचा रस्ता, सभा मंडप, असे भरपूर कामं केलेली आहेत. स्मशानभूमी आहे.
ठीक आहे, तुमचं काय मत आहे? बरं, काय नाव?
बतासराव वनसाळे.
बरं, काय आहे तुंगतची परिस्थिती कशी आहे वगैरे काय?
अ, तुंगतची परिस्थिती एकंदरीत जर बघितलं तर आतापर्यंत विद्यमान आमदार बबनदादा शिंदे साहेबांचं कार्य चांगलं आहे आणि त्यांचे सुपुत्र त्यांच्याच अ, म्हणजे पावलावर पाऊल ठेवून गावचा विकास करतील हे आम्हाला मान्य आहे, म्हणजे अ, आम्ही मान्य करतो. आणि
बरं, आता कशी लढत कशी होईल?
लढत ही अ, रणजित सिंह निवडून येणारच, सफरचंद त्यांचं चिन्ह आहे, हे निवडून येणारच आहेत.
कारण की अभिजित आबा पाटलांची पण हवा आहे, चर्चा भरपूर म- प्रमाणात आहे, पण जसं सोशल मीडिया असेल, बाकीच्या अ, कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम अभिजित आबा पाटील त्यांच्या पद्धतीनं करतात वगैरे, पण अ, तसं म्हणावं असं अजून म्हणजे अ, त्या यंत्रणा शिंदेगड नाही येत वगैरे, आणि लोकांमध्ये चर्चा आहे की तुतारी तुतारी, तर त्याबद्दल काय मत आहे?
नाही, आतापर्यंत जर विकास एकंदरीत बघितला, आता गावामध्ये निधी देण्याच्या बाबतीत असतील, अ, दादांनी निधी पण भरपूर दिलेला आहे. वाड्या वस्त्यावरचा रस्ता असेल किंवा पाणंद रस्ते असतील किंवा अ, म्हणजे व- वेगवेगळ्या योजना अ, पूर्ण जनतेपर्यंत त्यांनी पोहोचवलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत त्यांचं कार्य पाहता आम्ही त्यांनाच मतदान करून निवडून सफरचंदाच्या च्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांनाच निवडून आणणार.
नमस्कार,
नमस्कार.
काय नाव?
परमेश्वर पवार.
आता गावामध्ये इथं अभिजित पाटीलला म्हणणारा वर्ग आहे, जरांगे फॅक्टर चालतोय असं म्हणतात वगैरे. जरांगे दादा सांगतील तशा पद्धतीनं काही जण निर्णय करणार आहेत, काही जण अभिजित पाटील तिन्ही उमेदवार मराठा आहे, त्याच्यामुळे मराठा समाजाची विभागणी होऊ शकते. पण काही जणांचं मत आहे की आम्ही अ, शिंदेच्या मागं जाऊ, काही जणांचं मत आहे की अभिजित पाटलांच्या मागं जाऊ, असं सध्या चालू आहे. तर त्यात तुमचं काय मत आहे?
एक बरं का, आता सर सगळ्यांनीच ऐकलंय, तुम्ही पण ऐकलंय, सगळे पण बोललेत बरं का. बोलत असताना ह्या गावामध्ये तुंगत गावामध्ये रणजित भैया ह्याच्या मागे गाव चालणार आहे आणि मतदारसंख्या आहे, पुढारी काही एका बाजूला जातील, जनता एका बाजूला जाईल, पण रणजित शिंदे भैया मागं सर्वसामान्य असा जरी मुलगा गेला तर तुझं काय काम आहे पहिल्यांदा विचारतो तू, तुझं काम काय, माझा एक डीपीचा घोटाळा आहे, आणि लगेच पत्र देतं आणि मार्गी लावतं काम.
आता तुमच्याच गावातला अ, एक व्यक्ती आता भेटला, त्यांना बोलता बोलता ते बोलले की मी अ, रस्त्याचा प्रश्न आहे, कमीत कमी अ, किती तर दहा पा- पाच ते दहा वेळा आम्ही गाड्या करून गेलो तर अ, आमच्या समाजासाठी काही केलं नाही किंवा दलित समाजासाठी अशा बऱ्यापैकी सुधारणा झालेल्या नाहीत, त्याच्यामुळं आम्ही नवीन पर्वासाठी आम्ही अभिजित पाटलांच्या मागं जाणार आहोत, असं काही जणांचं म्हणणं आहे.
असं कदाचित कधीच चुकून होणार नाही किंवा तसं गेलाय आणि त्यांनी काही दिलं नाही, शंभर टक्के काय ना काय ना फुल नाही फुलाची पाकळी होणं पण देणार, नाराज करून कधीच पाठवायची त्यांची भूमिका नाही. आजपर्यंत पंधरा वर्ष झालं आता इथलं ह्या बेचाळीस गावामध्ये विधानसभेचा आमदार आहेत ते, त्या आमदार असताना कधीही कुचराईपणा केला नाही, एकदम गरीब माणूस जाऊ द्या, पहिल्यांदा काय समोर लांब उभा राहिलाय, नेत्यापाशी जाताना अडचणी एवढ्या मोठ्या असतात का असतात, आपण डायरेक्ट कसं भेटायचं, लाईनीत उभा राहिला की त्यांचं जी काय असते काय म्हणते त्याला हा पेय असते ती म्हणते ती कुठले आधी लाईन विचार कुठले कुठल्या गावचे आले, जी लांबून आले त्याला पहिल्यांदा प्राधान्य असते आणि राहिलेल्या लोकांना जवळच्या आसपास लोकांना नंतर. तर तशी कृपा ज्यावेळेस परिचारक साहेब पंचवीस वर्ष आमदार होते, आमच्या ह्या खेड्यापाड्याला निधी कसला माहीत नव्हता, पण बबनदादा माढा मतदारसंघात आपले बेचाळीस गाव जोडले तेव्हापासून निधीचा प्रकार माहीत झाला आणि गावचा विकास झाला. तुम्ही म्हणता विकास काय केला, अहो जिल्हा परिषद कोणताही विकास काय होत होता, या आमदार निधी आल्यामुळे गावचा विकास झाला.
आता कसं आहे की इथं अ, माढ्यामध्ये असं म्हणतात की माढ्यात जर तुम्ही गेला तर तिथं म्हणाव्या अशा सुखसुविधा नाही, तिथले रस्ते, तिथले जे अ, जे काय आहेत लोकांसाठी जे लागतात गोष्टी, तशा म्हणावा असा विकास झालेला नाही, असं काय जणांचं म्हणणं आहे.
आपण चार भाव आहे, चार भावात विभागणी झाली की विकास होतो का? नाही होत. इथं आता शंभर नेतं, शंभर पुढारी, शंभर सगळीच आहे ती, मग ह्यामध्ये विकास चार भावाचा होत नाही, नंतर पंच्याऐंशी खेड्याचा कधी व्हायचा, हळू अनेक टप्प्या टप्प्यात होणार.
तीस वर्ष झालं त्यांची स- त्यांच्याकडे सत्ता आहे, तीस वर्ष झालं ते काम करतात.
आमच्या माढा मतदारसंघात किती वर्ष झाले, पंधरा, ती तिसरा टर्म आहे. मग तीन टर्ममध्ये एवढा विकास झाला. तर ह्याच्या अगोदर जे आमदार साहेब होते त्यांना निधीच आम्हाला माहीत होऊ दिला नव्हता. मग एवढा विकास झाला, आम्ही ह्यालाच नटतो.
काय जण असे म्हणतात की तीस वर्ष जेवढा कालखंडामध्ये विकास झाला ना ते आम्ही पाच वर्षात करून दाखवू.
पाच वर्ष माहिती घेण्यातच जाईल. ही जी म्हणतात ना, पाच वर्ष माहिती घेण्यातच जाईल. कारण तुम्ही आता अनुभवी काय म्हणून आम्हाला प्रश्न विचारता, आम्हाला बोलता येत नाही, आम्ही कुठेतरी अडकतो, तुम्ही डायरेक्ट बोलता, बरोबर आहे. तर नवीन आमदाराला पाच वर्षे बघण्यातच वेळ जायचा आहे. संसदेमध्ये जाणं आणि त्यातली माहिती घेण्यात जाणार आहे, तोवर विकासाचा गंगा निघून जाणार आहे. मग आमच्यासारखे तरुण म्हणणार आहे ह्याने काय केलं पाच वर्षात, पुन्हा बदलायची वेळ. त्यापेक्षा आहे चांगलं आहे बबनदादा शिंदे.
अभिजित पाटलांच्या पाठीमागं मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर आहेत, असे बरेच अ, छोटे मोठे मत- नेते मंडळी आहेत. तसे शिंदेच्या पाठीमागं कोण आहे असं?
ही सर्वजण जनता इथं उभा राहिलेली.
बरं.
हो,
म्हणजे इथं या अ, इकडं या मा- माढ्यामध्ये बेचाळीस गावामध्ये परिचारक भालके गट मोठ्या प्रमाणात आहे आणि काळे पण गट आहे, बरोबर आहे. तर- तर हे कोणाच्या मागे जातील?
ही शिंदे साहेबाच्याच मागे जाणार. ही परिवार, विठ्ठल परिवार जे आहे तो रणजित भैयाला पूर्णपणे ताकदीनं त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आणि त्यांचा विजय खिचूनच आणणार.
आता काल माढ्यामध्ये जी एक सभा झाली अ, अभि अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अ, अजित पवार गटाची, तर तिथं असं अ, जे उमेदवार आहेत त्यांचे, तर ते म्हटले की शिंदेंनी सांगितलं की विठ्ठला आणि पांडुरंग परिवारांनी रणजित शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे, पण हे सरासर चुकीचं आहे, लोकांना कुठंतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे.
आपण सुद्धा छोट्या गोष्टीसाठी खोटं बोलतो, मग ही तर लय मोठी गोष्ट आहे. छोट्या गोष्टीला आपण सुद्धा आपल्यावर काय जरी यायचं म्हणलं तर खोटं बोलतो. मग ती सगळी सत्ता परिवर्तन करताना ही एकही पुढारी खरा कधी बोलत नाही. लबाड दोबाड बोलूनच त्यांना ही समाज गोळा करायचा आहे. सगळं जर खरं बोलत बसलं तर विकास होणारच नाही ना ह्या शब्दाचा. बरोबर आहे, विकास होणार नाही.
कशी लढत कशी होईल?
लढत शिंदे साहेबाला एक नंबर फायटिंग होणार, एकच नंबर. शंभर मध्ये शंभर पैकी शंभरच तुंगत मधली तर पडणार.
बरं.
हो,
म्हणजे लीड कितीपर्यंत लीड जाईल?
आम्ही सत्तर ते ऐंशी ॲव्हरेज दिली त्यांना.